जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
अरे सांग की.
तुला सांगू, अरे दिल्या तू माझ्या एवढा जवळचा मित्र ना, तरी पण तुला त्या शहरातल्या माणसांची एवढी का फिकीर?
म्हणजे कसली फिकीर?
कसली फिकीर? जणू तुला काय माहितीच नाही. अरे तो आम्ही या शहरामध्ये नोकरी करतो, लगेच त्याच्या लग्नाचं बोलला. अरे माझं वय 25 होऊन गेले तरी तुला काय पडलंय रे? का माझ्याकडे नोकरी नाही, मी शेती करतो म्हणून?
खरंय रे तुझं आण्या, चुकलंच माझं बी. पण सोनी बी कुठं सुखात राहील ह्याचा बी विचार मला केलाच पाहिजे की. तुझं काय रे, तुझ्या लग्नाचं मी बोललच, तुझं काय आणि माझं काय एकच की. माझं तरी कुठंच राहतंय लग्न, मी बी शेतीच करतोय केला का. खरे आपण लय पापी माणसं आहे, आजवर लय पाप केली ना रे. म्हणजे म्हणजे हेच शेतकऱ्याच्या पोटी जन्माला यायचं पाप, काळ्या मातीला सोनं बनवायचं पाप, जात पात न बघता लोकांची पोटं भरायचं पाप. लोक बी आपल्याला किती जड जड नावाने हाक मारतात रे. ते मंत्री लोक म्हणतात ना, बळीराजा अन्नदाता. खरंच बळीराजाला राजासारखं म्हणतात का रे? अरे सगळ्यांनीच नोकऱ्या केल्या आणि शेतकऱ्यांनी शेती सोडली, ते किती लोक जगतील रे? अरे तो शहरात झाडू मारणाऱ्या माणसाला पण आपल्यापेक्षा जास्त किंमत आहे. पण आपल्या शेतकऱ्याच्या पोराचं काय? कुठल्या पोरीला त्याच्याबरोबर संसार करायचाय? अरे लाका तुझं तरी 25 आहे, माझं 30 होऊन गेलंय. शेतकऱ्याच्या पोराचं काय? अरे शेतकऱ्याचं पोरग मातीतच जन्माला आलंय, मातीत मरणार आणि त्याची मातीच होणार बघ. आपण कोणाच्या तोंडाचा घास नाही हिसकून घेत, आपण जगाचे पोशिंदे आहोत. आपण मायने घास भरवतो बघ. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. शेतकऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे.